Maharashtra Shasan News में आपका स्वागत है. बेंडकोजी महाराज संस्थान के घोटाले के बारे में आ, आपके पास क्या जानकारी है, आप यहाँ नमूद करें.
मी दिलीप रामराव काकडे, राहणार नवसारी, अमरावती. मी बेंडोजी बाबा संस्थानच्या रथाच्या इतिहासाबाबत माहिती देतो. सन एकोणीसशे बारामध्ये देवस्थानमध्ये जुन्या टाटा गाडीवर फायबरचा रथ तयार करून सोनेरी कलर देऊन ऑडिटमध्ये नऊ लाख बेचाळीस हजार रुपयाची खरेदी बारामध्ये आणि सन तेरामध्ये सुद्धा खरेदी दाखवून आणि मेंटेनन्स आणि इन्शुरन्स सर्व खर्च हा बारा तेरा वर्षात तीस लाख रुपये बत्तीस हजार तीस लाख बत्तीस हजार दाखवून न्यासाचा विश्वासघात न्यासाचे अध्यक्ष वसंत विश्वासराव घुईखेडकर करीत असून श्री बेंडोजी महाराजांचा फायबरचा क्लोन बनवून त्यांच्यासमोर एक काचेची दानपेटी ठेवून लाखो करोडो रुपये मागील बारा तेरा वर्षापासून धामणगाव देव, पंढरपूर, बगाजी यात्रा, घुईखेड, अमरावती कीर्तन यात्रा सोहळामध्ये रथ उभा करून महाराजांचा उपयोग पैसे जमा करण्याकरिता रथ फिरवून केला जातो. रथाचा पैसा स्वतः विश्वस्त घरात खर्च करतात. मागील दहा बारा वर्षात ऑडिटमध्ये रथाचे उत्पन्न दाखविले नाही, असे बहादर विश्वस्त लाभलेले आहेत. घुईखेडच्या श्री बेंडोजी महाराज संस्थानला असे विश्वस्त स्वतः कुबेर झाले. देवस्थान डबघाईस आलेले आहे. गावातील सर्व शिक्षित लोक वर्गणी करून आजही सातही दिवस यात्रेच्या महोत्सवामध्ये अन्नदान त्यांच्याकडून केले जाते, तरी यात्रेचा अफाट खर्च ऑडिटमध्ये दाखविण्यात येतो. बारा तेरा वर्षात करोडो रुपयाची कमाई रथाच्या कमाई केली. रथाच्या सुरक्षेकरिता दोन लाखाचे साधे टिनाचे शेड बांधण्यात आजपर्यंत आले नाही. अशा विश्वस्तांना काय म्हणायचे? ऊन, वारा, पाऊस तेरा वर्षापासून सतत र रथ बाहेर उभा असतो. अन्यायाची परिसीमा असते. भक्तांवर, भक्तांच्या दानावर डोळे ठेवणारे विश्वस्त फार युक्त्या प्रयुक्त्या करून देवस्थानची अक्षरशः दरोडेखोरांना लाज वाटेल अशीच अवस्था घुईखेडच्या मंदिर प्रशासकांनी करून ठेवलेली आहे. सन दोन हजार सतरा आणि बावीसचे ऑडिट येणे बाकी आहेत. म्हणजे खर्च रथाचा खर्च हा चाळीस लाखाच्या वर जाणार आहे आणि करोडो रुपयाची रथातून कमाई केलेली वेगळी. धन्यवाद.